मराठा आरक्षणावरून जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण करा अन्यथा मुंबईमध्ये धडकणार असल्याचं जरांगे पाटलांनी म्हटलेलं आहे. तर मराठा समाजाच्या आंदोलनाविरोधात षडयंत्र रचलं जातंय असा आरोपही जरांगे पाटील यांनी केला आहे. पाहूयात.
जीव गेला तरी हरकत नाही, पण माग हरकत नाही.
अहो, सगळे त्यांनी 10% तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं.
दहशत त्यांना मुंबईमध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची आहे.
मराठा आरक्षणावरून Manoj Jarange Patil पुन्हा एकदा आक्रमक झाले. बीडमध्ये जरांगेंनी इशारा सभा घेत पुन्हा एकदा राज्य सरकारवर शरसंधान साधलंय. मराठा आरक्षणासंदर्भातल्या मागण्या पूर्ण करा अन्यथा मुंबईत घुसून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही असा इशारा जरांगे पाटलांनी सरकारला दिला. तर राज्य सरकारनं मराठा समाजाला 10% आरक्षण दिल्याचं म्हणत भुजबळांनी जरांगेंवर पलटवार केला.
आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडायचे नाही, खूनगा प्रत्येकानं बांधा. फडणवीसांनी ठरवलंय, त्यांनी पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळू द्यायचं नाही. आपण पण मांडलाय, मराठ्याला आरक्षण मिळवून देणार. जीव गेला तरी हरकत नाही, पण माग हरकत नाही.
ज्याची तशी संस्कृती तसे तो शब्द वापरणार, त्याला तुमचा आमचा नाविलाज आहे.
भुजबळांना भुंगारे म्हणावं असं देखील ते म्हणतायत.
मी सांगितलं ना, ज्याची जशी संस्कृती तसे त्यांचे बोल असतात.
फडणवीस खुनशी आहे, मराठ्यांकडनं खुन्नस काढते असं देखील म्हणतायत ते.
अहो, सगळे त्यांनी 10% तुम्हाला आरक्षण आम्ही सगळ्यांनी दिलं त्यांना.
मराठा समाजाच्या आंदोलनात दगडफेक आणि जाळपोळ करण्यात येणार असल्याचा आरोप देखील जरांगे पाटलांनी केला. मराठा समाजाविरोधात षडयंत्र रचलं जात असल्याचं देखील जरांगे म्हणाले. जरांगेंच्या बोलण्याचा रोख हा devendra fadnavis यांच्याकडे होता. तर मराठा समाजाला devendra fadnaviसांनीच न्याय दिला, त्यामुळे बोलताना थोडं भान ठेवावं असं प्रत्युत्तर जरांगेंना गिरीश महाजन यांनी दिलंय.
दुसऱ्याचं ऐकून आमच्यावर चाल करू नका, आमच्यावर वार करायचं थांबवा, कारण ही सत्ता मराठ्यांनी दिली तुम्हाला. तुमच्या एका चुकीमुळे नरेंद्र मोदी साहेबाला सुद्धा डाग लागू शकतो तुमच्यामुळे, लक्षात ठेवा. तुमचं तर करिअर उद्ध्वस्त झालंच म्हणून समजा. तुमच्या जिंदगीतला पश्चातापाचा दिवस तुम्ही उगून देऊ नका. आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस येत नाही, हाना दगड, ते म्हणू शकत.
त्यामुळं ते आपलं नाही.
आता मला वाटतं की मराठा समाजाला पहिल्यांदा न्याय देण्याचं काम माननीय देवेंद्रजींनी केलं, हे सर्व आपण इतक्या वर्षामध्ये बघितलेलं आहे. आणि असं असताना कोणी काही बोलावं, कुणाबद्दल आपण बोलतोय, तर थोडं भान सगळ्यांनी ठेवलं पाहिजे.
त्यांनी भुजबळ साहेबांवर
इतक्या वर्षामध्ये आपली मागणी असताना इथे कुठे आपल्याला पदामध्ये कुठल्याही सरकारने, पूर्वीच्या काँग्रेस सरकारने आपल्या पदात काही टाकलेलं नाही, काही दिलेलं नाही. असं असताना आपण बघितलं असेल की देवेंद्रजीच होते की त्यांनी ह्या आरक्षणाला खरं वाचा दिली, वाचा फोडली.
जरांगे पाटलांनी बीडमधून मराठा समाजाला मुंबईत येण्याचं देखील आवाहन केलंय. मुंबईत येण्यापासून रोखलं जाईल, मात्र मराठ्यांनी कोणत्याही मार्गाने घुसण्याचा प्रयत्न करा असं आवाहन जरांगेंनी केलंय. तर मुंबईमध्ये जाऊन जरांगे पाटील दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप ओबीसी नेते लक्ष्मण हाकेंनी केलाय.
त्यांनी षडयंत्र शाळा सुरू केलंय, मराठ्याला मुंबईत येऊ द्यायचं नाही अशा मीडियातून बातम्या. मुंबईतच जायचं. त्यांनी किती प्रयत्न करू द्या, मुंबईत मराठ्यांनी घुसायचं, गणपती बाप्पा घेऊनच घुसायचं, काही पण होऊ दे, मुंबईत जायचं. वेळ पडली तुम्हाला जो रस्ता आपण त्या रस्त्याने जा.
झुंडशाहीच्या जोरावरती मुख्यमंत्र्यांना वेठीस धरून, मुंबईतल्या चाकरमान्यांना वेठीस धरून, मुंबई ही रोजीरोटीची नगरी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं, जशी राजधानी आहे तशी. आणि त्या मुंबईमध्ये एक 100 वाहनं जरी गेली तरी मुंबईमधली कायदा सुव्यवस्था बिघडू शकते, तिथलं वातावरण बिघडू शकतं, हे जरांगेंना माहीत आहे. त्यांनी बीडमध्ये ज्या पद्धतीनं तिथली व्यवस्था वेठीस धरली, लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण केली, तशीच दहशत त्यांना मुंबईमध्ये जाऊन महाराष्ट्रामध्ये निर्माण करायची आहे.
मनोज जरांगे पाटलांनी सरकारकडे कोणत्या मागण्या केल्यात पाहूयात. मराठा समाजाला ओबीसी मधून सरसकट आरक्षण देण्याची मनोज जरांगेंची मागणी आहे. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा, मराठा आणि कुणबी एकच असा अध्यादेश काढा. हैदराबाद, बॉम्बे गव्हर्नमेंट आणि अणुसंशोधन सातारा संस्थांचे गॅझेट लागू करा. मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांना नोकरी आणि आर्थिक मदत द्या. शिंदे समितीला 1 वर्ष मुदतवाढ द्यावी. नोंदी शोधण्याचं काम बंद झाले ते पुन्हा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे.
सगळ्यांना आंदोलन करण्याचा अधिकार आहे. लोकशाही पद्धतीने कोणी आंदोलन केलं तरी मला असं वाटतं की त्याच्यावर कोणी आक्षेप घेण्याचं कारण नाहीये. मराठा समाजाकरता आमच्या सरकारने जे कार्य केलंय ते सर्वांना माहिती आहे. विशेषतः मराठा समाजाला आरक्षण देणारं आमचं सरकार आहे. मागच्या काळामध्ये मी मुख्यमंत्री असताना आणि त्यानंतर शिंदेसाहेब मुख्यमंत्री असताना 10% आरक्षण आपण दिलेलं आहे. ते आरक्षण चाललेलं आहे. आपण अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या माध्यमातून 1.5 लाख मराठा उद्योजक तयार केले आहेत.
जरांगे पाटलांनी राज्य सरकारला 29 तारखेचा अल्टिमेटम दिला. येत्या 3 ते 4 दिवसात मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण न केल्यास मुंबईत धडकण्याचा इशारा जरांगे पाटलांनी दिला. ऐन गणेशोत्सवात जरांगे मुंबईत येणार असल्यामुळे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे सरकारला पुन्हा एकदा जरांगेंची समजूत काढण्यात यश येणार का, याकडे आता लक्ष लागलंय. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.